मी शरणप्पा काशीनाथ काशेट्टी, राहणार आलूर येथून शेतकरी असून गेल्या 2-3 दिवसामध्ये ऊन पडल्यामुळे सोयाबीन काढणीस आल्यामुळे सोयाबीन काढणीला गुत्ता दिलेलं होतं. टोटल 6 एकर रान काढून टाकण्यात आलं. काल रात्री अचानक पहाटे 3 ते 6 दरम्यान पाऊस झोडपून पूर्ण सोयाबीन पीक हे पाण्याखाली गेलेलं आहे. तरी अति पावसामुळे एकतरी यावर्षी पिकाची वाढ झालेली नाही. हे असलेले पिकं जर हाताला लागतील असं आशा होतं, तर या निसर्गाच्या कोपाने असलेलं पीकसुद्धा पाण्यात वाहून गेलं. तरी याकडे शासनाने त्वरित लक्ष घालून पाहणी करून अनुदान मिळवून देण्यास प्रयत्न करावे, ही विनंती एका शेतकरी करून मी करत आहे. शरण शरणा.